नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Hadkar Teacher YouTube चॅनलवर आपलं परत एकदा मी ईश्वरी हडकर स्वागत करते. आज आपण मराठी आणि सेमी इंग्रजी माध्यमच्या मुलांसाठी जो घटक चालू केला आहे विभाग चार भाषा भाषा अभ्यास, त्यातील तिसरा जो घटक आहे वाक्प्रचार, त्याबद्दल चर्चा करणार आहोत. या अगोदर आपण समास आणि शब्दसिद्धी हे दोन घटक लेक्चर वन आणि लेक्चर टूमध्ये पाहिले आहेत. आता आपण लेक्चर थ्री स्टार्ट करत आहोत. तर विभाग चारमध्ये भाषा अभ्यास म्हणून जो घटक असतो त्यातला प्रश्न क्रमांक चार अ मधला तिसरा प्रश्न वाक्प्रचार, वाक्प्रचाराचा अर्थ सांगा आणि वाक्यात उपयोग करा अशा प्रकारे असतो. यामध्ये तुम्हाला मराठी आणि सेमी इंग्रजी माध्यमाच्या मुलांना चार वाक्प्रचार दिले जातात आणि त्यापैकी कोणत्याही दोन वाक्प्रचाराचे अर्थ तुम्हाला लिहायचे असतात आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा असतो. प्रत्येक वाक वाक्प्रचाराच्या अर्थासाठी एक गुण अशा प्रकारे दोन गुण असतात आणि वाक्यात उपयोग करायला एक गुण अशा प्रकारे दोन गुण असतात आणि अशा प्रकारे हे एकूण चार गुण असतात. आता आपली दहावीची बोर्डाची एक्झाम जवळ आली आहे. या दृष्टीने मी दहावीच्या पुस्तकामध्ये जे काही महत्त्वाचे वाक्प्रचार आहेत ह्यातील तुम्हाला एक्झामला विचारले जातीलच असे जे ऐंशी वाक्प्रचार आहेत ते मी एकत्र केले आहेत. त्याचे आपण आता अर्थ बघूया आणि मग काही वाक्यांचा वाक्यात उपयोग कसा करायचा तेही बघूया. महत्त्वाचे वाक्प्रचार व अर्थ. हे जे वाक्प्रचार आहेत ते इतरही वर्गातल्या मुलांना विचारले जातात, परंतु आता मी दहावीच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जे अतिशय आवश्यक आहेत ते सगळे एकत्र करून इथे काढले आहेत. अर्थाचा अनर्थ होणे, चुकीचा अर्थ लावणे, आत्म आत्मसात करणे, शिकून घेणे, कंठस्थान घालणे, ठार मारणे, आपले मानणे, आपलेसे करणे, माशा मारणे, वेळ फुकट घालवणे, फिरकी घेणे, थट्टा मस्करी करणे, ताव मारणे, मनसोक्त खाणे, दाद देणे, उत्तम प्रतिसाद देणे, खांद्याला खांदा लावणे, सहकार्य करणे, खस्ता खाणे, भरपूर कष्ट करणे, बेतावर पाणी पडणे, केलेले नियोजन फसणे, खांदा देणे, प्रेत वाहून नेण्यास सहभागी होणे, अकलेचा कांदा असणे, अतिशय शहाणा असणे, कटाक्ष असणे, बारीक लक्ष असणे, हुक्की येणे, लहर येणे, कानोसा घेणे, अंदाज घेणे, हुकूमत गाजवणे, अधिकार गाजवणे, लाखोली वाहणे, वाईट बोलणे, गुण्यागोंद गुण्यागोविंदाने नांदणे, आनंदाने राहणे, शहानिशा करणे, खरे खोटे तपासणे, कडूस पडणे, अंधार पडणे, डोळे उघडणे, आपली चूक समजून येणे, पाढा वाचणे, एक एकाच वेळ एकामागोमाग अनेक गोष्टी जोरदारपणे मांडणे, निर्वाळा देणे, खात्री देणे, मनाच्या खिडक्या उघडणे, नवीन दृष्टी मिळणे, हृदयाला साद घालणे, भावना जाग्या करणे, पारख करणे, योग्यता समजणे.
मान देणे, आदर करणे. हमी देणे, खात्री देणे. शाबूत ठेवणे, शिल्लक ठेवणे. जीव नसणे, प्राण नसणे. निरोप देणे, सोडणे. तोंडसुख घेणे, रागावून वाटेल तसे बोलणे. कित्ता गिरवणे, एखाद्या गोष्टीची पुनरावृत्ती करणे. कपाळावर आठा आठ्या पाडणे, वैतागणे. जीव खाणे, त्रास देणे. स्वप्नांचा चुराडा करणे, स्वप्ने धुळीस मिळवणे. तोंडा गिरक्या मारणे, स्वतःभोवती गोल गोल फिरणे. तोंडावर येणे, जवळ येऊन ठेपणे. धीर धरणे, संयम राखणे. चाहूल येणे, अंदाज येणे. सार्थक होणे, धन्य वाटणे. भान विसरणे, गुंग होणे. कसब दाखवणे, कौशल्य दाखवणे. हातात हात असणे, सहकार्य असणे. कपाळावर आठ्या पडणे, नाराजी व्यक्त करणे. कान देऊन ऐकणे, लक्षपूर्वक ऐकणे. डोळ्यातून पा डोळ्यातील पाणी पुस पुसणे, दुःख हलकं करणे. वाया जाणे, फुकट जाणे. धीर न सोडणे, हिंमत न हारणे. उमेदीने जगणे, जिद्दीने जीवन जगणे. खचून जाणे, उमेद संपणे. वीरगती प्राप्त होणे, देशासाठी लढता लढता मरणे. झुगारून देणे, पर्वा न करणे. तावून सलाखून निघणे, आत्यंतिक कठीण परीक्षेत यशस्वी होणे. पित्त खवळणे पित्त खवळणे, खूप संतापणे. सिद्ध करणे, पटवून देणे. सर करणे, जिंकणे. शिरोधार्य मारणे, समोरच्याचे म्हणणे मनापासून मान्य करणे. विचलित होणे, एखाद्या विचारापासून लक्ष भटकणे. वावड्या उठणे, अफवा उठणे. लाथाबुक्क्यांचा प्रसाद देणे, खूप मार देणे. डाव साधणे, संधी साधणे. हसण्यावर नेणे, महत्त्व न देणे. वेड रक्तात असणे, मुळातच ओढ असणे. प्रसाद देणे, भरपूर बडवून काढणे. आवर घालणे, बंधन घालणे. आकाशी झेप घेणे, मन ध्येयाकडे झेपावणे. विहार करणे, संचार करणे. जीव बिचारा होणे, गोंधळून जाणे. रणशिंग फुंकणे, लढाईला तयार असल्याची ग्वाही देणे. पाठ फिरवणे, मदत न करणे. बेड्या तोडणे, स्वतंत्र होणे. निखळून पडणे, गळून पडणे. साकडे घालणे, विनवणी करणे. खुणगाट मारणे, मनाशी निश्चय करणे. ससेहोलपट होणे, खूप त्रास होणे. मुहूर्तमेढ रोवणे, आरंभ करणे. उचंबळून येणे, भरून येणे. गुडघे टेकणे, शरणागती पत्करणे. खनपटीला बसणे, खूप आग्रह धरणे. निकाल लावणे, मार्गी लावणे. रंगात येणे, भरात येणे. सुस्कारा सोडणे, उसासा सोडणे. लवा लाग लळा लागणे, प्रेमाची सवय लागणे. तुटून पडणे, हल्ला करणे.
तावडीत सापडणे, ताब्यात घेणे, लाडीगोडी लावणे, खुश करणे, अनर्थ ओढवणे, वाईट प्रसंग येणे, हैराण होणे, त्रासून जाणे, चुकीची चुटकीसरशी प्रश्न सोडवणे, सहजगत्या काम करणे, आनंद गगनात न मावणे, खूप आनंद होणे. तर हे आपण जे ऐंशी महत्त्वाचे सगळ्या धड्यांमध्ये मिळून वाक्प्रचार आहेत ते आणि त्याचे अर्थ पाहिले. आता ह्यानंतर आपण कृतीपत्रिकेमध्ये म्हणजेच प्रश्नपत्रिकेमध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारला जातो आणि त्याचं उत्तर कसं लिहायचं ते आपण बघूया. प्रश्न उत्तर लिहिताना प्रश्न क्रमांक चार अ आणि त्याचा उपप्रश्न जो आहे तीन हे आधी लिहायचं. नंतर आता इथे पहिला प्रश्न आहे कडूस पडणे. पहिला वाक्प्रचार दिलाय कडूस पडणे, मग त्याच्या बाजूला त्याचा अर्थ लिहायचा. कडूस पडणं म्हणजे काय, तर अंधार पडणे. आणि नंतर त्याच्यावरनं वाक्य बनवायचं, कडूस पडल्यावर गुराखी गुरांना घेऊन घरी परततात. आणि जो आपण वाक्प्रचार इथे ज्याचा अर्थ लिहिला, ज्याचा वाक्यात उपयोग केलाय त्याला अंडरलाईन करायला विसरू नका. आणि कधीही वाक्यात उपयोग करताना वाक्प्रचाराचाच करा, त्याचा अर्थाचा करू नका. अर्थाचा जर बन केलात तर तुमचा हा एक मार्क जाणार. नेहमी वाक्प्रचार जो दिलाय तोच इथे वापरा. दुसरं इथे उदाहरण दिलेलं आहे कंठस्थान घालणे म्हणजेच काय अर्थ, ठार मारणे. आणि वाक्य, शहरात घुसलेल्या गुंडांना पोलिसांनी कंठस्थान घातले. तिसरं वाक्य वाक्प्रचार आहे तगादा लावणे. अर्थ एखाद्या गोष्टीसाठी मागे लागणे. वाक्य, भुवनने कॅमेऱ्यासाठी वडिलांकडे तगादा लावला. चौथा वाक्प्रचार दिलाय निकराने लढणे म्हणजे जिद्दीने लढणे. वाक्य, बाजीप्रभू देशपांडे शत्रूंशी निकराने लढले. आता जे आपण प्रश्न सोडवले ते ह्या उत प्रश्नपत्रिकेमधील होते. खालीलपैकी कोणतेही दोन वाक्यप्रचार अर्थ लिहून त्याचा वाक्यात उपयोग करा. कडूस पडणे, कंठस्थान घालणे, तगादा लावणे, निकराने लढणे हे वाक्यप्रचाराचे अर्थ कसे लिहायचे आणि त्याचा वाक्यात उपयोग कसा करायचा तो आत्ताच मी तुम्हाला समजावून सांगितला. आता त्याच्या अगोदरच्या दोन जे आपण घटक बघितलेत त्यांची पण एकदा रिव्हिजन करूया. पहिला घटक कुठला बघितलेला आपण लेक्चर एकमध्ये, समास. ह्याने काय इथे दिलंय बघा, खालील वाक्य वाचा, त्यातील अधोरेखित समासांचा सामासिक शब्दांचा विग्रह करून समास सांगा. तो जणू पुरुषोत्तमच होता. अधोरेखित शब्द कुठला आहे म्हणजे सामासिक शब्द कोणता आहे, तर पुरुषोत्तम. पुरुषोत्तम म्हणजे काय, उत्तम असा पुरुष. असा शब्द मध्ये आला तर तो कुठला समास होतो, कर्मधारय समास. खरे खोटे समजल्याशिवाय मत देऊ नये. खरे खोटे हा सामासिक शब्द आहे. खरे किंवा खोटे दोन्ही एकत्र असू शकत नाही ना, आणि किंवा मध्ये आलं म्हणजे हा वैकल्पिक द्वंद्व समास आहे. त्याच्यानंतर श शब्दसिद्धीवर आलेला प्रश्न बघूया. खालील शब्दांपासून अभ्यस्त शब्द तयार करा. बारीक, जाड, लहान आणि फाटका.
बारीक सारीक, जाडजूड, लहान सहान, फाटका तुटका. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक चार अ व्याकरण घटकावर आधारित कृती यामधले समास, शब्दसिद्धी आणि वाक्प्रचार हे आठ मार्काचे प्रश्न व्यवस्थितरित्या पूर्ण केले आहेत. हा भाषा अभ्यासावरील घटक मी तुम्हाला आता सोडवण्यासाठी देत आहे. तो सोडवा आणि त्याचे आन्सर्स मला कमेंटमध्ये टाका. हा भाषा अभ्यासाचा जो घटक आहे त्याचा समास आणि शब्दसिद्धी हे दोन जे प्रश्न आहेत ते ऑलरेडी मी लेक्चर टूमध्ये तुम्हाला दिलेले. कमेंटमध्ये आन्सर जी आली ती पहिल्याची बरोबर आहेत, पण दुसरा प्रश्न कसा विचारला आहे बघा, खालील शब्दातील उपसर्ग किंवा प्रत्यय ओळखून लिहा. आणि मला आन्सर जी आली आहे ती असं आहे की उपसर्ग शब्द वेगळे करून दिलेत आणि प्रत्ययचे शब्द वेगळे करून दिलेत. असा प्रश्न नाही आहे हा, इथे तुमचे दोन गुण जाणार. प्रश्न कसा आहे, उपसर्ग आणि प्रत्यय फक्त ओळखायचं आहे. आता अवतरण ह्या शब्दाला कुठला उपसर्ग लागला आहे तर अव, म्हणजे अव एवढं उपसर्ग घटकामध्ये लिहायचं आहे. आणि रंगारी, रंगारीमध्ये री हा प्रत्यय लागला आहे, मग प्रत्ययच्या विभागामध्ये री असं लिहायचं आहे. सुकर, सु हा उपसर्ग आहे आणि प पडीव वी हा प्रत्यय आहे. म्हणजे फक्त तुम्हाला जे उपसर्ग आणि प्रत्यय लावलेत ते विचारलेत, उपसर्ग आणि प्रत्ययवाले शब्द वेगवेगळे करायला नाही सांगितलेत. त्यामुळे प्रश्न नीट वाचा, नाही तर काय होतं उत्तर तुम्हाला येत असतं पण समजून न घेतल्यामुळे तिथे तुम्ही गुण गमावू शकता. आता इथे जे अर्थ वाक्प्रचार आणि अर्थ सांगितलेत, वाक्यात उपयोग करायला सांगितलेत, त्याचं मला जे आन्सर आहे ते कमेंटमध्ये टाईप करून टाका. मुहूर्तमेढ रोवणे, रंग रणशिंग फुंकणे, खस्ता खाणे, मुग्ध होणे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि रिव्हिजन करत राहा. धन्यवाद.